आमदार, महाराष्ट्रभरातून आलेले सर्व आदिवासी संघटनाचे पदाधिकारी, अधिसंख्य पदाच्या बाबतीमध्ये दोन हजार बावीसला मी सर याचिका दाखल केलेली जी सुप्रीम कोर्टाच्या याच्यामध्ये अंतिम सुनावणीला आहे. येत्या जानेवारीच्या तेरा तारखेला आता ती सुनावणी होणार आहे सर. आणि त्यामध्ये कोर्टाने स्पेसिफिक सूचना काढली होती, नोटीस बजावली होती आणि सेक्रेटरीला तिथे खुद हाय सुप्रीम कोर्टामध्ये हजर राहायला आता नोटीस बजावलेली आहे. तर ते अधिसंख्येचं ते आपण न्यायिक लढ्यामध्ये त्या गोष्टी आपण करू सर. दुसऱ्या याच्यामध्ये आपल्याला सर्वांना माहिती की आपण सर्व सामूहिकपणे धनगरांचे मॅटर लढलो सर. आपण तिथे मी याचिका करता होतो. आपण सर मी ऑलरेडी सुप्रीम कोर्टामध्ये धनगरांच्या बाबतीमध्ये केवेट दाखल केलेला आहे. तर ही केस आपण तिथे केवेट त्यांना दाखल केल्यामुळे त्यांना तिथे सुप्रीम कोर्टात फारसा चान्स नाही मिळाला, म्हणून आपल्याला असं वाटतं की ती केस आता क्लोज झाली. परंतु तसं नाही सर. धनगर खूप ताकदीने आणि खूप जोमाने पुन्हा एकत्र येऊन ती लढाई लढण्याच्या पूर्ण तयारीमध्ये आहे. त्यासाठी त्यांनी आता रजिस्ट्रारकडे सुद्धा रिव्ह्यू पिटिशन दाखल करण्यासाठी भुसारा साहेब त्यांनी आता परवानगी मागितलेली आणि ती परवानगी त्यांना मिळालेली आहे. त्यासाठी आपल्याला त्यांना आता एक सिनियर काउन्सिल सुप्रीम कोर्टामध्ये देऊन आपल्याला तिथेच त्यांना सुप्रीम कोर्टामध्ये रोखावं लागेल, अन्यथा ते हायकोर्टामध्ये पुन्हा ती केस चालवण्यासाठीची परवानगी मागतात आहे. आणि खिल्लारेच्या मॅटरमध्ये जे सात व्हॅलिडिट्या धनगडच्या नावाने मिळाल्या होत्या त्याच्यावरती आपल्याला हायकोर्टाने निकाल दिला होता. तर आता त्यांनी काय केलंय की त्या सातीच्या साती व्हॅलिडिट्या ज्या आहेत ना त्या जमा करून दिलेल्या आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये ओराव धनगड, धनगड ही जमात नाही आणि धनगर हेच धनगडच्या जागेवरती असलेलं ते नाव आहे, अशा पद्धतीचे त्यांचा दावा राहणार आहे आणि ते आपल्याला हायकोर्टामध्ये आता पुन्हा फार डोकेदुखी राहणार आहे. आपल्याला सर या निमित्ताने एक विनंती करावीशी वाटते की टीएसी जी आहे ते खूप मोठं हत्यार आपल्याकडे ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिलच्या माध्यमाने, आणि तिथे सर्व आपण ओरिजिनल आमदार आणि खासदार तिथे आहात सर. तर मला असं वाटतं की आपल्याकडे टी आर टी आयचा पण रिपोर्ट असेल आणि टीएसच्या माध्यमाने पण आता काय त्यांनी ते सर्वे केला, तर ओराव धनगड जी आहे, धनगड हे महाराष्ट्रामध्ये नामशेष झालेले आहे. जसं थोटी आणि चोदरा नामशेष झाले होते आपल्या शेड्यूल ट्राईबच्या सत्तेचाळीसच्या जमातीपैकी, तसं धनगड हे सुद्धा नामशेष आहे, एक व्यक्ती त्यांचा आढळत नाही. म्हणून मला अशी विनंती करावीशी वाटते की जी संविधानिक तरतूद तरतूद जी आहे, घटनात्मक तरतूद जे तीनशे बेचाळीसच्या अनुषंगाने शेड्यूल ट्राईबच्या लिस्टमध्ये एखाद्या जमातीला समावेश करणे किंवा एखाद्याला वगळणे यासाठी जी तरतूद आहे त्याच्यामध्ये टीएसीचा महत्वपूर्ण रोल असतो. ही आदिवासी विकास विभागाच्या अनुषंगाने टीएसी मध्ये तो ठराव करा सर. आपण टीएसीच्या मीटिंगमध्ये तो ठराव करा की हे धनगड जे आहे यांना अनुसूचित जमातीच्या महाराष्ट्राच्या यादीमधून वगळण्यात यावे आणि तसा पद्धतीचा ठराव आपण पार्लमेंटकडे पाठवावा. निश्चितपणे साहेब धनगर आणि धनगडच्या दुरान्वयी संबंध नाही, कोणताही संस्कृती नाही, रूढी परंपरा नाही, रक्तसंबंध अजिबात नाही. परंतु म्हणून आपण त्याला आहे ना गंभीर जर नाही घेतलं तर ते आपल्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त ताकदवर आहे आणि सरकारवरती त्यांचा दबाव असतो नेहमी, हे आपण कायम पाहिलेलं आहे. आणि म्हणून सर्व आमदार मंडळींना मला विनंती करायची आहे की आपण टीएसी मध्ये तो ठराव करा आणि ती जमात वगळून टाका. ही मला खास प्रामुख्याने आपल्याला रिक्वेस्ट करायची. धन्यवाद सर.